हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे. चला मी आता चहा ठेवला आणि किती वाजले, नऊ वाजले आणि नऊ वाजता माझी सुरुवात झाली आहे. चहा घेते, त्याचबरोबर टोस्ट खाते आणि बाकीचं नंतर स्वयंपाक वगैरे नंतर करा. आता काय थोडंसं उशीरच उठते आणि त्यामुळं जरा सगळी कामं उशिरा पण हो राहिलेली आहे. तर नऊ वाजता म्हणजे सर्व आवरले आणि मग इकडे चहा प्यायला आलेली आहे. तर चला तुम्ही पण यानंतर काय काय बनवणार आहे ठरवते.
One hour later.
आता माझं इतक्यातच धुणं वगैरे झालेलं आहे आणि आज मी केस पण धुतलेली आहे. तर आज आहे शनिवार. तर चला आता मी बनवत आहे गिलक्याची भजी. हे धुवून घेतलेलं आहे, अर्थात सगळं धुवून वगैरे ठेवलेलं आहे मगाशीच. आणि म्हटलं आता हे सुकून जातील, त्याच्या बाजारात आणलेले हे. आणि इकडं मी भेंडी लसूण वगैरे सगळं चिरून ठेवलेलं आहे. ही एवढी उरलेली आहे, तर ही बनवणार आहे नंतर मी कुरकुरीत भे भेंडी. आणि हा मसाला सगळा काढून ठेवलेला आहे. तर आता पहिली मी काय करते, आता हे सगळं चिरून घेते अगदी गोल गोल खापामध्ये. आणि हा अर्धा तोटा सगळा स्वच्छ केलेलाच आहे, सगळा धुवून घेतलेला होता. तर विचार चालू होता की कुरकुरीत भेंडीसुद्धा यामध्ये होईल, पण सध्या विचार स्थगित केला. म्हटलं नको आता डायरेक्ट भाजीच करू, खूप वेळ कारण आधीच तर उशीर झालेला आहे, नऊ साडेनऊ वाजले. आता थंडीचं कसं उशिरा उठणं पण होत आहे. ह्या पद्धतीने मी सगळे आता चिरून घेतलेली आहे. ही एका ताटात काढून घेते, कुंड्यात काढून घेते. आता ह्याला आपल्याला बेसन पीठ टाकायचं.
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी दीदी दीदी।
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this, मतलब चूतिए लोग हो आप लोग.
चला माझं काय झालं, सगळा मसाला काढला होता, सगळा तो हात गेला पडून इतक्यात. तर याच्यामध्ये मीठ आहे, लाल तिखट, हळद आणि ओवा आहे, तो घेते लगेच टाकून. आणि यामध्ये थोडंसं आपलं बेसन पीठ. आता याला पाण्यामध्ये कालवून घेते पाणी. ओ सांडवल खूप होऊ राहिलेली आहे. जसं लागेल तसं आपण पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
यामध्ये मी चिमूटभर सोडा पण टाकणार आहे. तर हा चिमूटभर सोडा टाकलेला आहे, म्हणजे छानपैकी असे फुलतील. आणि आता मीठ वगैरे सगळं टाकून झालेलं आहे, बस काहीच लागत नाही याला. आता हे चांगलं पुन्हा एक वार मिक्स करून घेते आणि आता कढई ठेवते, तळायला घेते. तेल तापलंय का नाही पाहूया, अजून तापलेलं नाही आहे. चला आता मी करायला घेते. मस्त लागतात हे घोसाळ्याची भजी, मला तर खूप आवडतात ही लहानपणापासून, कारण ते घोसाळे खूप छान लागतात. आणि हे पीठ मी किती ठेवलेलं आहे याच्यातलं, तर भिजल इतपत आपल्याला फक्त बुडून टाक त्याच्यात टाकायचे. जास्त पीठ होतं मग पुन्हा मग पर्याय शोधले जातात, चला बटाट्याची भजी करा, कांद्याची करा. आता आपल्याला अर्थात ही घोसाळी तर काही शिजवली शिजलेली नाही, याच्यातच शिजून घ्यावं लागणार तेलामध्ये. आणि असं वर वर टाकायचं त्याच्यावर, म्हणजे वरचं सुद्धा तळलं जातं. जर आपण तेल अगदी कमी घेतलेलं असेल, म्हणजे आता हे इतकं बुडल इतकं तर गरज नाही, हे असं उभं राहिलेलं मी बरंच घेतलेलं आहे तेल. असं थोडंसं असं त्याला खाली थोडंसं चिपकतंय ते पहिलंच करू राहिले मी. आणि आता गॅसची फ्लेम लो मीडियम करायची आहे आपल्याला, म्हणजे जी घोसाळी आहे ते आतली, त्याला घोसाळी गिलके असं म्हणतो आम्ही, तर ते शिजले जाते. मस्त लाल होईपर्यंत तळून घेतलेली आहे. तर हे पहा आपली घोसाळ्याची भजी अगदी कुरकुरीत झालेली आहे. हिची पण मी करून घेते. याच्यामध्ये तुम्हाला वाटलं तर कोथिंबीर तुम्ही घालू शकता, पण मी नाही घातली, मी अशीच करत असते. आणि ही भजी गरम गरम खायलाच खूप छान लागतात आणि पीठ पण बरोबर पुरलेलं आहे, म्हणजे वाया सुद्धा जात नाही. तर बघा ही आपली गिलक्याची भजी, घोसाळ्याची भजी अगदी कुरकुरीत.
भजी ना गरमागरम खायलाच खूप छान वाटतंय, अगदी म्हणजे निघाल्या निघाल्या. चला आता ही भजी बाजूला ठेवते आणि याच्यातलं तेल काढून घेते आणि याच्यात बनवते मी भेंडीची भाजी. बघा आता हे तल तळलेलं जे तेल आहे ते पुन्हा उपयोगात आणू नये म्हणतात, कुठं फेकून देणार, तर ते तेल मी चपात्यांना वापरते आणि हे तळले तळलेलं तेल जे आहे ना ते चपात्यांना वापरते आणि जे आता ते तेल दुसरं आहे मी ते भाजीला टाकणार आहे. म्हणजे मग घोसाळ्याच्या भाजीचा म्हणजे तेलाचं घोसाळे जे आपण तळलेले आहेत किंवा इतर पदार्थ आपण तळतो त्याचा वास भाजीला येणार नाही. गरमागरम भजीचा काही आस्वाद घेतला आणि बाकीचे ठेवून दिले. आणि मग त्यानंतर मग भेंडी करायला घेतली, मिरच्या लसूण टाकून दिलं. त्यानंतर चिरलेली जी भेंडी होती ती पण टाकून दिली आणि माझी भेंडीची भाजी झाली, चपात्या पण झाल्या होत्या. आणि आता मी तर चला मंडळींनो, आता वाजले आहे अकरा आणि मी बघा इथं ताटात आता हे बा भेंडीची भाजी, भजी आणि इकडं श्रीखंड आहे. तर चला, तुम्ही तर टेस्ट करून पाहणार नाही, असं असं चला या जेवायला म्हटल्याबरोबर कुणी टेस्ट करून पाहत नाही, पण अर्थात भजी खूप छान झालेली आहे. आणि चला आता मी घेते जेवण करून.
आणि अर्थात
अर्थात मी उन्हात बसून जेवणार आहे. इतके गार झाले बस. मिठू मिठू मिठू, इथे ना पोपट निघालेला आहे, पोपट <laughs> निघालेला नाही, पोपट आलेला आहे, पण दिसत नाही बरं का, एवढं दाट झालेलं आहे ना साग, त्याच्यामुळं पण आवाज येतो इथं. बघूया कुठे, त्या दिवशी पण तुम्हाला मी दाखवला पोपट, पण पोपट आणि मैना होती. कसं मस्त आरडतोय. मी सकाळचं नेहमी वातावरण दाखवते, त्यामध्ये चिमणं पाखरं दाखवते, त्यांचा चिवचिवाट दाखवते. आता संध्याकाळी सगळे पक्षी परतलेले आहेत आणि झाडावर झोपायच्या तयारीत. तर बघा ह्या टायमाला पावणे सहा वाजले आणि पावणे सहा वाजताच त्यांची चिवचिव कलकल चालू आहे आणि चाललंय जागा भांडणं चालू आहे त्यांचे जागेवरून. ह्या कर्कश आहे ना जास्त आहे ना आरडाओरडा करत राहतात. आता हे यांचं चालू आहे, तर बसून देत नाही. आधी इथं होत्या, आता तिथं गेल्या, आता सगळ्यांचे चालू आहे जागा भांडणं. हे काय कर्कश गेलं त्यांना इथं काही पटलं नाही, पळाल्या.
हे सगळे आंब्याच्या झाडावर, कोणी पारिजातकाच्या झाडावर जास्त बसतात, कारण आहे ना पारिजातकाचं झाड आहे ना हे इतकं म्हणजे दाट असतं आणि त्यामुळे ना ते जास्त पारिजातकाच्या झाडावर राहतात, कारण आहे ना पानाआड दिसत नाही मांजरींना वगैरे. नाही तर काय करतात, मांजर असो बोका असो डायरेक्ट चढतात रात्रीचे पण. मग ते बरोबर काय करतात, अशा ठिकाणी बसतात जिथं मांजरं येणार नाही, बोका येणार नाही अशा ठिकाणी. आणि जास्त करून येणार सागाच्या झाडावर, सागाच्या झाडावर अगदी शेंड्यावर जाऊन बसतात. आता ते ना जागा आहे ना शोधताय, त्यांच्या त्यांच्या जागा ते ठरवताय कुठं झोपायचं काय. आता माझा व्यत्यय त्यांना आहे ना जास्त त्रासदायक होईल आणि जातील निघून ते पण आहे ते. मग सकाळी चिवचिव नाही कळणार आपल्याला. त्यांना व्यत्यय म्हणजे दुसऱ्याचं आळस हे पण नाही आवडत, त्यांना भीती वाटते की आपण त्यांना काही करतो का काय. हे पाहिजे बसलेले एक. आणि इथं वटवाघळंसुद्धा आहे, वटवाघळंसुद्धा आहे, वटवाघळं पण राहतात. मी तुम्हाला एकदा दाखवलं होतं ना, आत्ताच दाखवलं आठ पंधरा दिवसापूर्वी वटवाघळं. कसे बसलेली. सहा वाजलेली, पावणे सहा आणि साडेसहा, सहा सव्वा सहा झाले गेले उडून. मी बोलत असताना गेलं उडून, म्हणूनच मी हळूहळू बोलत होते. तेव्हा दिसले तेव्हा पक्षी कसे बसलेली आहे. आता असे झोपतील ते. खूप रात्रीचं जर घेतलं ना आपण, मग काय होतं ते घाबरतात. त्याच्यामुळं त्यांच्याकडे जरी टॉर्च फिरवला तरी, मी साधी जरी इथून गेली ना अशी टॉर्च घेऊन, अशी साधी इथून टॉर्च घेऊन जरी गेली ना किंवा पाणी भरायला अशी जरी निघाली ना टॉर्च घेऊन, तर नुसता प्रकाशाचा झोतसुद्धा ते काय करतात, दिसला का लगेच घाबरतात. त्याच्यामुळे ना रात्रीचं काय त्यांची झोप मोड मला करता येणार नाही. हे बापरे, इथं पक्षी तरी तोडते. असे झोप बसतील आणि असेच बसून झोपतील. आपण झोपतो असं कलंडून झोपतो, एका याच्यावर झोपतो किंवा असं पालथं झोपतो, <laughs> असे पक्षी नाही झोपत, डायरेक्ट दोन पायावरच राहतात. आणि मी त्यांना बघितलेलं आहे म्हणजे रात्रीचं वगैरे असं पहिल्यांदी तर फार म्हणजे आत्ता पण नाही, दोन वर्षापूर्वी असं बघितलेलं आहे. असेच असे बसून राहतात आणि असे झोपतात. म्हणजे असं झोपतात म्हणजे काय, एक चक्क घरात आलेले माहिती. तर काय झालं होतं एकदा असंच घरामध्ये ना एक मैना का मैना काळी मैना बुलबुल पक्षी आलेला होता आणि ते चुकून आलं होतं असं घरातच आणि अगदी पंख्याच्या वर असं बसलेलं होतं. रात्रभर ते तसंच बसलेलं होतं. लाईट चालू केली तर ते थोडंसं चुळबुळ करायचं, पण शक्यतो रात्रीचं आहे ना ते असं म्हणजे उडत पण नाही कुठं, एकदम एकाच जागी बसतं. तर रात्री ते तसंच बसलेलं होतं आणि मग सकाळी झा सकाळ झाली, मग त्याला कळालं की आपण चुकून घरात आलो. मग घरातून गेला तो उडत उडत बाहेर. तर असं, तर त्याच्यावरून मी तुम्हाला सांगते की पक्षी झोपतात कसे. तर पक्षी असे असे नाही, असे नाही, पाठी वगैरे पालथे पण नाही, तर सरळ झोपतात. तर असं आहे. यावरच मग मी काय केलं होतं, ते पक्षी जो घरात आलेला होता ना त्याच्यावर गाची बवली हा लेख पण लिहिलेला होता आणि तो माझा लेख बहुते एक दोन याच्यामध्ये दिवाळी अंकामध्ये आलेला आहे प्रकाश प्रकाशन होऊन. तर तो बऱ्याच जणांना आवडला म्हणून त्यांनी घेतला होता आणि त्याच्यामुळे माझा तो प्रकाशन पण झालेला आहे. तर चला, आणि अशीच बसलेली. चला मग तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye and take care.